खासदार निलेश लंके साहेब म्हणतात, गजा मारणे कोण मी ओळखत नाही, पण गजा मारणेंच्या हातून त्यांनी सत्कार स्वीकारला, त्यांच्या घरी जाऊन चहा पाणी झाला, 10-15 मिनिटं गप्पा झाल्या आणि 2 तासानंतर त्यांना कळलं का ती व्यक्ती गजा मारणे होती. आता याच्यामुळं विरोधकांची तोंड झाल्यात चालू. जय शिवराय. मी पत्रकार Amrut Zambare, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. गजा मारणे हा पुणे जिल्ह्यातील एक कुख्यात गुंड. निलेश लंकेंचं असं म्हणणं आहे की मी दिल्लीवरून पुण्याला आलो. पुण्याला आलो असताना पवार कुटुंबाच्या घरी मी गेलो होतो. त्या ठिकाणी गेल्यावरती मला 5-6 माणसांनी हात केला की चहा प्यायला आमच्या घरी या. आता सहानुभूतीपोटी मी चहा प्यायला त्यांच्या घरी गेलो. तिथे गेल्यावर त्यांचा सत्कार झाला, गप्पा छप्पा झाल्या आणि मग त्यांना 2 तासानंतर कळालं की हा जो माणूस आहे तो कुख्यात गुंड गजा मारणे आहे, असं निलेश लंके यांचं म्हणणं आहे. आता याच्यामुळं राजकीय वर्तुळात अतिशय खलबल चालू झालेली आहे. म्हणजे लोकांच्या तोंडातून वाटण तिकडं शाब्दिक बाण सुटायला सुरुवात झाली. विखे तर प्रचाराच्या वेळी कायम म्हणायचे निलेश लंके हे गुंड प्रवृत्तीचे आहेत, ते खंडणी गोळा करतात, ते हप्ते वसुली करतात, ते वाळू तस्करी करतात. मग आता लोकांमध्ये हीच चर्चा सुरू झाली का विखेंचं म्हणणं हे खरं होतं की काय, कारण खासदार झाल्यानंतरून लंके हे एका गुंडाला भेटायला गेले असं राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. तर आता लोकांमध्ये अजून एक अशी चर्चा सुरू झाली की सुपा MIDC मध्ये गजा मारण्याला काय खंडणी गोळा करायची का काय, का तिथं काय त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळवायचे का काय, अशी चर्चा ही लोकांमध्ये सुरू झालेली आहे. त्याच्यामुळेच त्यांनी निलेश लंकेंची भेट घेतली किंवा निलेश लंकेंना घरी भेटायला बोलवलं. चला, येतो कदाचित जे असन ते असन, आता ती खरी घटना लंके साहेबांनाच आणि गजा मारणे ह्या दोघांनाच माहिती नेमकं काय घडलं होतं ते. पण विरोधकांची तोंड तर चालू करून द्यायला निलेश लंके साहेबांनी आणि गजा मारणेंनी सुरुवात तर केली. आता ही चर्चा कुठपर्यंत रंगतीये ही तर सगळ्यांचा कल लागलाय. म्हणजे लोकसभा तर झाली, लोकसभेत तर लंकेंवरती अनेक ताशेरे ओढले गेले विरोधकांनी, लंके गुंडच आहे, वाळू तस्करी करतात, अमकं फलानं ढिमकानं बरंच काय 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 काय. पण आता विधानसभेचं इलेक्शन तोंडावर आले आणि अशाच परिस्थितीला लंके साहेबांकडून एक चूक झाली असं म्हणायला हरकत नाही की ते एका गुंडाच्या घरी जाऊन त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारला, चहापाणी झालं, गळ्यात हातबीत घातला आणि गप्पा छप्पा झाल्या. पण अशाच घटना राजकीय नेत्यांबरोबर बऱ्याच वेळा घडतात. म्हणजे अजित पवार काही वर्षांपूर्वी बोलताना बोलले होते की मी काय धरणात मुतू, तर हा एक शब्द, ही एक चूक त्यांना आतापर्यंत भोगावं लागते. त्याच्यानंतरून काही दिवसांपूर्वीच सुप्रिया सुळे ह्या एकादशीच्या दिवशी त्यांनी मटण रान खाल्लं होतं. तीही चूक त्यांना प्रत्येक इलेक्शनच्या वेळी भोगावी लागते. आणि आता आली बारी निलेश लंके यांची. तर पाहूयात विधानसभेला काय होतंय आणि काय नाही, हे प्रकरण किती उचलून धरलं जातंय आणि किती याच्यावरती पडदा टाकला जातोय. लंकेंनी तर लंकेंची बाजू मांडलीच, पण आता पाहूयात येणाऱ्या विधानसभेला नेमकं काय होतंय. अशाच अपडेट पाहण्यासाठी शिवश्री न्यूजला फॉलो करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.